नांदेडच्या नायगाव तालुक्यातील सुप्रसिद्ध देवस्थान असलेल्या कोलंबी गावातील आणि सीसी रस्ता तसेच नालीचं मागील 1 ते 1.5 वर्षापासून सुरू असलेलं काम कासवगतीनं होत असल्याने गावकऱ्यांना नाहक त्रास सोसावा लागतोय. हा सीसी रस्ता आणि नालीचं बांधकाम हे संबंधित गुत्तेदार यांनी आपल्या मनमानीनुसार करीत असल्यामुळे अर्धवट अवस्थेत आहे. ठिकठिकाणी नालीचं काम अपूर्ण आहे. ज्या ठिकाणी झालं ते निकृष्ट दर्जाचं झालं असून तेथे पाण्याची क्युरिंग झाली नसल्यामुळे भेगा पडतायत. नाली प्रवाहित नसल्यामुळे पाणी साचले. डासांची उत्पत्ती होऊन नागरिकांचं आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे येथील सामाजिक कार्यकर्ता अनिल बैस यांच्यासह भगवानराव कोकुर्ले, देवराव बैस, रमेश बैस, शेख शादुल, पांडुरंग सोनमकर, रमेश टोकलवाड, ज्ञानेश्वर कोकुर्ले, नामदेव पांचाळ, विनायक शिंदे यांच्यासह अनेक नागरिकांच्या स्वाक्षरीसह सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद बांधकाम विभाग यांना लेखी निवेदन देऊन सदरील रस्ता आणि नालीचं काम हे दर्जेदारपणे वेळेत पूर्ण करावं, अन्यथा आम्हाला शासन दरबार उपोषणाचा मार्ग अवलंबावा लागेल असा पवित्रा घेतलाय. Gangadhar Gangasagare, MCN news, Naigaon, Nanded.
से वो काटने खाए टाकी बोल के काटे नहीं, तीन बार काट रहे, तीन बार बुझा रहे, नाली भी कर रहे नहीं, कुछ नहीं, नाली का पानी भी छोड़ रहे नहीं। हम तीन बार हमारे बच्चे गिरे, छोटे छोटे बच्चे गिर रहे।
येथील असून हा रस्ता दरेगावकडे जाणारा रस्ता आहे. या रस्ते 1.5 वर्षे झाले काम चालू असून 1.5 वर्षे होऊनसुद्धा काम कंप्लीट होत नाही. याच्याकरता मी आपले तक्रारसुद्धा दिलेली आहे. तक्रारीची सुद्धा कोणी दखल, हे जर काम पूर्ण होत नसेल तर या कामासाठी मी आमरण उपोषण करायला तयार आहे. इथं ना आपली नायगावला कोणी माझी दखल घेत नसणार गेली तर मी औरंगाबादला सुद्धा उपोषणाला बसायची माझी तयारी आहे या कामाविरुद्ध, कारण का ह्या कामामुळे गावकऱ्यांना खूप त्रास होत आहे. शेतकऱ्यांना शेताकडे माल आणता जाताना खूप त्रास झालेला आहे. तरीसुद्धा याच्याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष आहे. आमची एवढीच मागणी आहे की प्रशासनाने या कामाकडे लक्ष घालावे, एवढीच हात जोडून आमची गावकऱ्यांची विनंती आहे त्यांच्याकडे.